हा इतका प्रचंड मोठ्या प्रमाणावरचा भ्रष्टाचार. 7,500 कोटीची जमीन इथं काथवट्याला पुणे जिल्ह्यात मुळशी तालुक्यात, 20,000 कोटी रुपयाची जमीन कुर्ल्यामध्ये, वरळीमधली जमीन किती शे कोटी रुपयाची कल्पना नाही, किती हजार कोटीची कल्पना नाही, ती मोठी दूध डेअरी आहे. गोरेगावमधली 3 एकर जमीन तीही कित्येक हजार कोटी रुपयाची आहे. या हजारो कोटी रुपयाच्या जमिनी बेछूट पद्धतीने अशा पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास खात्याचं मंत्री असलेल्या श्रीकृष्ण आणि राधेशीची परंपरा सांगणारं नाव आहे त्याच्याकडं राधाकृष्ण, तो हे करणार आहे. हा पुन्हा एकदा म्हणून मी परत परत सांगतोय की कुंपण शेत खातं आहे. राधाकृष्ण या नावाचाच माणूस आता या महाराष्ट्रामधलं हे दुग्धधन, हे पशुसंवर्धनाचं धन हे उद्योगपतींच्या घशात घालायला निघालाय. ही अवस्था आपल्यावरती आलेली आहे आणि हे सगळे आदेश आहेत आणि याच्या बैठकी गृहमंत्री घेतो, अधिकार नसताना घेतो. या पद्धतीने महाराष्ट्र चालावा ही अपेक्षा आपली असणार आहे. आणि अशा पद्धतीने चालू द्यायचा नसला, या जमिनी जर पुन्हा मिळवायच्या असल्या महाराष्ट्र सरकारच्याच मालकीच्या, कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हे 3 जणांचं सरकार चालू आहे, शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं, हे कुंपणच शेत खायला निघालंय. याच्यापेक्षा दुसरी चांगली याची व्याख्याच असू शकत नाही. अक्षरशः असं आहे. म्हणजे यापूर्वी पण आम्ही एक रस्त्यांवरती व्हिडिओ केला होता की कशा पद्धतीने महाराष्ट्र भिकेला लावण्याचे प्रयत्न केले जात आहेत. 273 कोटी रुपयाला 1 किलोमीटर रस्ता, म्हणजे चांद्रयानला 615 कोटी लागले होते, 1 किलोमीटर रस्ता बांधायला महाराष्ट्र सरकार 273 कोटी रुपये द्यायला निघालंय. हाही एक व्हिडिओ यापूर्वी केला होता आणि खरोखर राज्याला भिकेला लावण्याचा प्रकार हा याच्यामधून होतोय. आता नवीन आणखीन ज्या गोष्टी समोर येत आहेत, उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र सरकारची जी अनेक वेगवेगळी मंत्रालयं खाती आहेत त्यामध्ये कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय असं एक मंत्रालय आहे. या पशुसंवर्धन मंत्रालयामध्ये च्या ठिकठिकाणी वेगवेगळ्या उद्देशासाठीच्या जमिनी आहेत. या पशुसंवर्धन मंत्रालयाची एक मातृदुग्धशाळा, डेअरी, दूध डेअरीचं साठीची जागा कुर्ल्यामध्ये 8.5 हेक्टर ही त्यांची जमीन होती. म्हणजे साधारण 20 आणि साधारण 21, 21.5, 22 एकरच्या आसपास ही कुर्ल्यामध्ये, म्हणजे कुर्ला आपल्याला मुंबईमध्ये माहिती आहे अत्यंत मध्यवर्ती असा तो भाग आहे आणि त्या कुर्ल्यासारख्या ठिकाणी या मातृदुग्धशाळेची, या पशुसंवर्धन आणि दुग्ध खात्याची ही 8.5 हेक्टर जमीन ही त्यांची तिथं होती. आता ही जमीन पहिल्यांदा वेगवेगळ्या खात्यांतर्फे मागितली गेली. म्हणजे आधी MMRDA मागितली, नंतर आणखीन दुसऱ्या ऑथॉरिटीने मागितली, मग म्हाडातर्फे मागण्याचा प्रकार केला. या ज्या ज्या वेळेला ही जमीन मागितली गेली त्या त्या वेळेला पशुसंवर्धन आणि खात्याचे जे विभागाचे ते सचिव, जे मुख्य सचिव होते तुकाराम मुंडे, हे जे IAS अधिकारी, हे महाराष्ट्रात बऱ्याच चांगल्यापैकी परिचित आहेत, तर त्यांनी ही जमीन वेळोवेळी नाकारली. त्यानंतर धारावी रिडेव्हलपमेंट रिहॅबिलिटेशन प्रोजेक्ट जे आहे, DRP ज्याला म्हटलं जातं, या DRP तर्फे पशुसंवर्धन विभागाला जुलै 2023 मध्ये पत्र दिलं गेलं आणि ही जागा मागितली 8.5 हेक्टर. या मागितलेल्या 8.5 हेक्टर जागेला त्या खात्याचे, त्या विभागाचे मुख्य सचिव असलेले, म्हणजे पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास या मंत्रालयाच्या विभागाचे मुख्य सचिव असलेले IAS अधिकारी तुकाराम मुंडे यांनी ऑक्टोबर 2024 मध्ये याला स्पष्ट शब्दामध्ये नकार दिला. त्यांनी सांगितलं की DRP मध्ये, धारावी रिहॅबिलिटेशन प्रोजेक्टमध्ये या जमिनीचा समावेश कुठेही नाही, याचा उल्लेखही त्या प्रस्तावामध्ये कुठे नाही, त्यामुळे त्यासाठी ही जमीन देण्याचं काही कारणच नाही. मुळात अख्खं धारावी आणि कुर्ल्याची ही असलेली दुग्धशाळेची जागा ही पूर्णपणे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. या म्हणजे असंही नाही की लागून आहेत एकमेकाला, अजिबात लागून नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये धारावी रिहॅबिलिटेशन प्रोजेक्टसाठी, DRP साठी कुर्ल्यामधली दुग्धशाळेची ही 8.5 हेक्टर जमीन द्यायला तुकाराम मुंडे यांनी नकार दिला. त्यानंतर MIDCने ही जागा मागितली, MMRDAने ही जागा मागितली, त्यालाही तुकाराम मुंडेंनी नकार दिला. फेब्रुवारी 2024 मध्ये MMRDA कडून धारावी रिहॅबिलिटेशन प्रोजेक्टसाठी या जमिनीची मागणी झाली आणि ती सुद्धा तुकाराम मुंडे यांनी नाकारली, त्या खात्याचे प्रमुख असलेल्यांनी. नंतर एक असं झालं की फेब्रुवारी 2024 मध्ये आता पशुसंवर्धन दुग्ध विकास हे खातं मंत्रालय आणि महसूल मंत्रालय हे दोन्हीही एकाच मंत्र्यांकडे, त्यांचं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील. आता राधाकृष्ण नाव असलेल्या माणसाचं तर खरं दुग्ध व्यवसायाशी किती जवळचं नातं असायला पाहिजे. साक्षात कृष्ण आणि राधेचं नाव असलेलं, राधाकृष्ण नाव असलेलं माणूस, याचं दुग्ध व्यवसायाशी आणि याच्या किती आत्मीयता असायला हवी. पण असं समजतं, असं ऐकिवात आहे की हे राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे चिरंजीव आत्ताचे पराभूत झालेले सुजय विखे पाटील, जे फार जोरामध्ये इंग्लिशमध्ये बोलणं बिलणं जाहीर प्रचारामध्ये बोलत होते, हे दोघं जण फेब्रुवारी 2024ला ब्रेकफास्टला एका उद्योगपतीकडे गेले आणि त्या उद्योगपतीकडे या जमिनीबद्दलची चर्चा झाली. या जमिनीबद्दलची चर्चा झाल्यानंतर यांनीही, कारण हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते आणि केवळ सत्तेशी चिटकून राहायचं या एका सत्ताभिलाषी अत्यंत हाव वखवखलेली म्हणजे त्याला काय म्हणायचं, ती भूक सत्तेची, त्या पोटी हे गेले भाजपमध्ये. आणि आता भाजपमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेला महाराष्ट्रातलं गेल्या 2 वर्षातलं राजकारण आपण पाहतोय की पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांवरती महाराष्ट्रातला बहुजन समाज नाकार आहे, नाराज झालेला आहे, म्हणून मग एकनाथ शिंदे पहिले, त्याच्यानंतर अजित पवार, एकनाथ शिंदेचाही प्रभाव पडत नाही असं वाटल्यानंतर अजित पवार हे दुसरे अग्निवीर देवेंद्र फडणवीसांनी घेतले, पहिले अग्निवीर एकनाथ शिंदेंना घेतलं, मग यांना घेतलं, मग याचाही प्रभाव होत नाही असं लोकसभेमध्ये लक्षात आलं. मग या फेब्रुवारी 2024च्या वेळेला हे जे दुग्ध व्यवसायाशी अतिशय जवळ असल्याचं नातं आणि आत्मीयता असलेले राधाकृष्ण या नावाचे हे मंत्री आहेत. हे त्या उद्योगपतीकडे जेव्हा जेवायला गेले, ब्रेकफास्टला गेले, त्यावेळेला त्यांनी येणाऱ्या निवडणुकांनंतर मला भाजपचा मुख्यमंत्री करा असाही प्रस्ताव ठेवल्याची चर्चा सगळीकडे आहे, खुद्द भाजपमध्ये आहे त्याबद्दलची चर्चा की यांनाच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार करावा. आणि त्यांचं कार्ट लोकसभा निवडणुकीला हरलं, पराभूत झालं. अतिशय सामान्य कुटुंबातून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवारांच्या उमेदवाराच्या समोर त्याचा धुवा उडाला, पैशाचं पाणी केलं गेलं लोकसभा निवडणुकीत या उमेदवाराकडून, भाजपच्या विखे पाटलांकडून. पण तरीसुद्धा त्याचा सुजयचा पराभव झाला आणि पोरगं पराभूत होतं आणि पिताश्री असं म्हणतात की त्यांना मुख्यमंत्री पदासाठी त्यांचा विचार व्हावा. पण मग त्यावेळेला त्यांची बोलणी काय झाली माहीत नाही. यांचा या ब्रेकफास्ट झाल्यानंतर शॅडो मुख्यमंत्री ज्यांना म्हटलं जातं देवेंद्र फडणवीस, त्यांनी आणि विखे पाटलांनी या तुकाराम मुंढेंच्या वारंवार काढलेल्या आदेशाला, वारंवार दिलेल्या नकाराला त्यांनी ओव्हररूल केलं. आणि ओव्हररूल नुसतं केलं नाही तर सदर जमीन ही 8.5 हेक्टर जमीन ही या धारावी रिहॅबिलिटेशन प्रोजेक्टला हस्तांतरित करावी असा आदेश काढला. आता धारावी रिहॅबिलिटेशन प्रोजेक्टचं टेंडर ते सुद्धा खूप वादग्रस्त पद्धतीने गौतम अदानींना मिळालं. त्यामुळे हा ब्रेकफास्ट कोणाकडे झाला याची एक कल्पना फक्त आपण करू शकतो की हा ब्रेकफास्ट विखे पाटलांचा पोराबरोबर जे ज्या उद्योगपतीकडे गेले होते तो उद्योगपती गौतम अदानीच तर नाही ना, अशा शंकेला याच्यामध्ये वाव राहतो. कारण लगेचच हे घडलं. आणि हे मुख्य म्हणजे असं झालं की या पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास खात्याचे सचिव असलेले तुकाराम मुंढे हे 1 जून ते 15 जून हे परदेश दौऱ्यावरती होते. आणि ते परदेश दौऱ्यावर असताना एक तातडीची बैठक बोलावून 10 जूनलाच ही जमीन काढावी, यांना देऊन टाकावी असा आदेश हा काढला गेला. बरं, नुसता 10 जूनला काढला असं नाही, हा 10 जूनचा आदेश आहे, म्हणजे असंच आम्ही सांगतोय अशातलाही भाग नाही. हा शासनाचा GR आहे 10 जूनचा की ही जमीन त्यांना हस्तांतरित करावी आणि इथला प्रकल्प बंद आहे आणि भविष्यात सुरू होण्याची शक्यता नाही, म्हणजे शासनच सांगतंय. त्यामुळे हे धारावी रिहॅबिलिटेशनला देऊन टाकावं आणि हे महसूल विभागाच्या परवानगीशिवाय होत नाही. म्हणजे आता महसूल मंत्रालय आणि पशुसंवर्धन दुग्ध विकास हे दोन्ही खाती एकाच माणसाकडे, राधाकृष्ण विखे पाटलांकडे का? कारण की 2008 साली शासनाने असा निर्णय घेतला होता, त्यावेळच्या काँग्रेस शासनाने, की महसूल विभागाच्या परवानगीशिवाय शासनाची कोणतीही जमीन ही कोणालाही हस्तांतरित करण्यात येऊ नये. त्यामुळे ही दोन्ही खाती, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास आणि महसूल, ही दोन्ही खाती एकाच राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे ठेवली गेली. आणि मग त्यांनी हा निर्णय घेतला की हा दुग्ध व्यवसाय विकास विभागाच्या अखत्यारीतला, आयुक्तांच्या अखत्यारीतला हा 8.5 हेक्टर जमिनीचा भूखंड हा त्या धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी, रिहॅबिलिटेशन प्रोजेक्टसाठी हा हस्तांतरित केला जावा. आता त्यावेळेला सचिव तुकाराम मुंडे हे परदेशात होते. 15 जूनला ते परत येणार होते. 15 जूनलाच तुकाराम मुंडे यांची ट्रान्सफर केली गेली. आणि जे आधी म्हणजे हे सर्व होत असताना याचा अतिरिक्त कार्यभार त्यांच्या रजेच्या काळामध्ये, तुकाराम मुंडेंच्या रजेच्या काळामध्ये या विभागाचा जो अतिरिक्त कार्यभार महसूलचे सचिव राजेश कुमार मीना, पुन्हा महसूलचेच सचिव, यांच्याकडे होता, त्यांच्याचकडे तो अजूनही ठेवण्यात आलेला आहे, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकासचा. आता त्यांच्याचकडे तो का ठेवला हे पुन्हा प्रकरण पुढे आहेच आहे, ते येईलच. मुळामध्ये या जमिनीचं मूल्यांकन कमर्शियल रेटने, या 8.5 हेक्टर जमिनीचं कुर्ल्यामध्ये मुंबईच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेल्या जमिनीचं मूल्यांकन हे 20,000 कोटी रुपये आहे असं स्वतः तुकाराम मुंडेंनीच त्यांनी लिहिलेल्या नोटमध्ये लिहून ठेवलंय. 20,000 कोटी रुपये इतकं याचं मूल्य आहे. तरी सुद्धा या राधाकृष्ण विखे पाटील यांनी या जमिनीचं हस्तांतरण रेडी रेकनरच्या 25% दराने, आणि तो रेडी रेकनरचा रेट किती ते पण त्यात नमूद नाही केलं GR मध्ये, पण तो साधारण 750 कोटी रुपयाच्या आसपास निघतो. तर 20,000 कोटी रुपयाची जमीन 750 कोटी रुपयामध्ये ही या गौतम अदानींच्या धारावी रिहॅबिलिटेशन प्रोजेक्ट याच्यासाठी हस्तांतरित केली गेली. 20,000 कोटी म्हणजे मुंबई गुजरातची होऊ नाही शकली संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाच्या वेळेला, आता मुंबई गुजराथ्यांची होईल, गुजरातची नाही झाली तरी चालेल पण गुजराथ्यांची होईल असा हा प्रकार केला जातोय. हा या पद्धतीचा निर्णय शासन म्हणजे ज्या शासनाची जबाबदारी शासनाच्या जमिनी या राखण्याची आहे, त्याचा विकास करण्याची आहे, त्या शासनाच्या जमिनी हे शासन आता उद्योगपतींच्या घशात घालायला निघालेलं आहे. म्हणून मी म्हटलं कुंपणच शेत खात आहे. ज्याच्याकडे रखवाली करायला दिली, ज्याला चौकीदार म्हणून आपण नेमला, तोच चोर निघतोय, राज्या राज्यात निघतोय, महाराष्ट्रातही निघतोय. आणि दुग्ध विकास खात्याची ही जमीन आणि हस्तांतर करणाऱ्या मंत्र्याचं नाव काय? राधाकृष्ण. म्हणजे कृष्णाच्या पुराण काळापासून ज्याचं या दुग्ध व्यवसायाशी लहानपणापासून संबंध, त्याच नावाचा मंत्री, त्याच दुग्ध विकास मंत्रालयाची जमीन ही एका उद्योगपतीच्या घशात घालतो, जिचा धारावीशी काहीही संबंध नाही अशी जमीन ही घातली. यानंतर वरळीला आपल्याला माहिती असेल, वरळीला सी फेसच्या समोर, म्हणजे वरळी सी फेसला सी फेसिंग असलेली तो जो वरळी सी लिंक जिथं संपतो त्याच्या समोरच वरळीला दुग्धशाळेची अशीच जमीन आहे आणि वरळी दुग्धशाळेच्या जमिनीच्या हस्तांतरणासाठी 16 जुलैला, म्हणजे हा प्रकार पहिल्यांदा केला दुग्धशाळेच्याच जमिनीचा 10 जूनला, लगेच दुसऱ्या महिन्यामध्ये दुसरी जमीन त्याच मंत्रालयाची, त्याच खात्याची, त्याच राधाकृष्ण नावाच्या मंत्र्याची, त्याची जमीन 16 जुलैला त्या जागेच्या वापराच्या नियोजनाबद्दल, शब्दरचना अशी आहे, शासनाचा हा ऑर्डर आहे, बैठकीची सूचना, वरळी दुग्धशाळेच्या जागाच्या वापराच्या नियोजनाबद्दल गठीत समितीची बैठक माननीय उपमुख्यमंत्री गृह असं कंसात लिहिलंय, गृह खाते यांच्या अध्यक्षतेखाली. संबंध काय? गृह मंत्रालयाचा दुग्धशाळेच्या जमिनीच्या वापराबद्दल संबंध काय? कवडीचा संबंध नाही. सरळ सरळ हा हक्कभंग आहे. आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री गेस्ट हाऊसवरती ही बैठक बोलवली गेली आणि मग त्याच्या प्रती दिल्या बाकीच्यांना. म्हणजे देवेंद्र फडणवीस हा माणूस ठरवतोय महाराष्ट्रातल्या दुग्ध विकास खात्याची जमीन, दूध डेअरीची जमीन, हिचं वापराचं काय करायचं? गृह मंत्रालय, कवडीचा संबंध नाही, पण असे निर्लज्जपणाने बेकायदेशीर पद्धतीने असे आदेश काढतात, अशा बैठका घेतात आणि अशाही जमिनी हस्तांतरित करण्याचा प्रकार केला जातो. या बैठकीला मंगल प्रभात लोढा नावाचा मुंबईमधला एक मोठा बिल्डर, प्रचंड मोठा बिल्डर, हा सुद्धा या बैठकीला हजर राहतो, ज्याचं त्या जमीन त्या वरळीच्या पासून जवळच, अगदी जवळ त्याचं एक मोठं प्रोजेक्ट चालू आहे. त्याचा काय संबंध या बैठकीला हजर राहण्याचा? काय संबंध? पुन्हा इथेही वरळीतही कुंपणच शेत खातं, कुर्ल्यात कुंपण शेत खात होतं, वरळीत पण कुंपण शेत खातं. दोन्ही दुग्ध विकासच्या जागा, दोन्ही राधाकृष्ण या नावाच्या माणसाच्या अखत्यारीमध्ये असलेल्या, मंत्र्याच्या अखत्यारीत असलेल्या या दोन्ही जागा अशा पद्धतीने लांड्या लबाड्या करून या हस्तांतरित केल्या जातात. आणखीन एक मुंबईमधली पशुसंवर्धन मंत्रालयाची गोरेगावमधली, गोरेगाव सुद्धा अतिशय कमर्शियली म्हणजे ज्याला हाय हाय रेट्स असलेला एरिया आहे तोच आहे. म्हणजे कुर्ला पण आहे, वरळी पण आहे, गोरेगाव पण आहे. गोरेगावमधली पशुसंवर्धन विभागाच्या मालकीची 3 एकर जागा, 3 एकर जागा मुंबई सहकारी बँकेला, मुंबई बँकेला सहकार भवन हे बनवण्यासाठी हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला गेला. आता मुंबई सहकारी बँकेवरती कोण आहेत? यांच्याच पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचेच विरोध विधान परिषदेमधले नेते, जे पूर्वी शिवसेनेत होते, मग मनसेत गेले, मग भाजपमध्ये आले, ते मुंबई सहकारी बँकेवरती डायरेक्टर. म्हणजे आधी तर मुंबई सहकारी बँकेच्या घोटाळ्यांबद्दल केस होत्या, चौकशी चालू होती वगैरे वगैरे, तो सगळा भाग. आता त्यांना शासन पशुसंवर्धन विभागाची जागा याच राधाकृष्ण विखे पाटलांच्या अखत्यारीतली मालकीची 3 एकर जागा सहकार भवन बांधण्यासाठी म्हणून त्या बँकेला देते. का? महाराष्ट्र सरकारकडे सहकार मंत्रालय आहे ना, मग महाराष्ट्र सरकारच्या सहकार मंत्रालयाने सहकार भवन बांधावं.
ती एका सहकारी बँकेला देऊन सांगायचं सहकार भवन बांधा, काय गरज आहे? ती जागा निदान सहकार मंत्रालयाच्या मालकीची राहील, ती वास्तू जी बनेल सहकार भवन ते सहकार मंत्रालयाच्या मालकीचं राहील. आणि हा आदेश वेबसाईटवर टाकला आणि लक्षात आलं की ऑलरेडी दोन आदेशांबद्दल बोंबाबोंब होते आहे, चर्चा होण्याची शक्यता आहे, आरोप होतील, तर लगेच संध्याकाळी तो आदेश वेबसाईटवरून गायब, त्याची बातमी पण येऊन गेली. हा याच्यातला आणखीन एक घोटाळा. म्हणजे इतक्या बेछूट पद्धतीने हे सगळे प्रकार होत आहेत. यानंतर पुण्याजवळ म्हणजे पुणे जिल्ह्यात मुळशी तालुक्यात मौजे ताथवडे आणि मौजे थेरगाव इथं पशुसंवर्धनाच्या विभागाच्या मालकीची जमीन MIDC यांनी मागणीच्या अनुषंगाने माननीय मंत्री महसूल पशुसंवर्धन दुग्ध विकास यांचे अध्यक्षतेखाली व माननीय मंत्री उद्योग यांच्या उपस्थितीत 29 जून 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये मौजे ताथवडे तालुका मुळशी येथे कार्यरत असलेले शासकीय वळू माता प्रक्षेत्र व त्यावर उपलब्ध असलेल्या सुविधा कार्यान्वित ठेवण्यासाठी इतर पर्यायी जागांचा शोध घेऊन त्यावर पशुसंवर्धन विकास महामंडळाकडून ताथवडे प्रक्षेत्रावरती सद्यस्थितीत राबवत येणारे प्रकल्प भविष्यात नियोजित असलेल्या प्रकल्पांच्या उपाययोजनेसाठी त्याचा काय योजना करायच्या यासाठी म्हणून बैठक झाली. हा तो आदेश. म्हणजे या आदेशामध्ये हे क्लिअर लिहिलंय की ताथवडे, मौजे ताथवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे कार्यरत असलेले शासकीय वळू माता प्रक्षेत्र, कार्यरत असलेले म्हणजे आता चालू आहे हे क्षेत्र, हे आता याचा वापर काय करायचा आणि हे इथं चालू असलेलं दुसरीकडे कुठं चालू करायचं आणि मग याचं काय करायचं, यासाठी बैठक ही बोलवली गेली. आता याही जमिनीला पशुसंवर्धन खात्याचे आयुक्त, म्हणजे मगाशी आपण पाहिलं दुग्ध विकास खात्याचे आयुक्त होते, सचिव होते, आता पशुसंवर्धन खात्याचे आयुक्त कौस्तुभ दिवेगावकर यांनी 26 मे आणि 28 जून या दोन्ही दिवशी पशुधन विकास महामंडळाच्या प्रकल्पांसाठी जागा लागणार आहे हे सांगून जमीन हस्तांतर करण्यास विरोध केला. मे महिन्यात आणि जून महिन्यात, 26 मे आणि 28 जून या दोन्ही दिवशी त्यांनी या हस्तांतरणाला विरोध केला. आणि त्यानंतर लगेच 5 सप्टेंबर 2024ला त्यांची तडकाफडकी बदली केली गेली. ते त्या पशुसंवर्धन खात्याचे आयुक्त म्हणून किती महिने होते? 7 महिने. 7 महिने.
म्हणजे त्यांची नियुक्ती झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये ती जमीन मागितली. ती जमीन मागितल्यानंतर त्यांनी त्याला नकार दिला, लागोपाठ 2 महिने नकार दिला. लगेच 2 महिन्यामध्ये त्यांची तिथून ट्रान्सफर करण्यात आली. आता ताथवडे जमीन विषयक समिती बनवली गेली. या ताथवडेचा जो प्रकल्प होता आर्टिफिशियल इन्सिमिनेशनचा, म्हणजे कृत्रिम रेतनाचा पशूंच्या, आणि तो कृत्रिम रेतनाचा प्रकल्प त्या जमिनीवरती इंग्रजांच्या काळापासून चालू होता, आत्ताही चालू आहे. तर त्यासाठी समिती बनवली गेली. त्या समितीचे अध्यक्ष कोणाला बनवलं? राजेश कुमार मीना, महसूल विभागाचे सचिव. कारण तिकडे ते सचिव याकडे नसले तरी इथला समितीचा अध्यक्ष बनवल्यानंतर पुन्हा परवानगी महसूल विभागाचीच लागणार आहे हस्तांतर करून टाकायला, त्यामुळे ते घेतलं. आता मुळामध्ये हा ताथवड्याचा संपूर्ण विभाग हा पवना नदीच्या काठावर आहे असं आपण म्हणू. हा औद्योगिक इंडस्ट्रीयल झोन नाही. हे त्याचे जे संपूर्ण विवरण आहे त्याच्यात सुद्धा हा कुठेही औद्योगिक झोन नाही, तेही आपण वाचूच. या जमिनीचं मूल्यांकन 750 कोटी रुपये आहे लँडचं. त्याच्यावरती समजा एक 8-10चा FSI धरला, कारण यांनी असं म्हटलं IT साठी MIDC द्यायची, तर ITच्या जे प्रोजेक्ट हिंजेवाडीला वगैरे आपण पाहतो ते असे 10 मजली, 12 मजली, 15 मजली असे प्रोजेक्ट्स आहेत या कंपन्यांची. त्यामुळे एक 10चा FSI जरी धरला तरी 7,500 कोटी रुपयाची ही जमीन आहे आणि ही MIDCला फुकट देण्याचा घाट घातला जातोय. ही संपूर्ण जमीन 7,500 कोटी. आत्ता MIDC कडे हिंजेवाडी, पिंपरी चिंचवड या सगळ्या परिसरामध्ये शेकडो एकर जमीन उपलब्ध आहे, जिथं IT projects already चालू आहेत. तिथल्या कंपन्या बँगलोरला पळून चालल्या आहेत कारण रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. त्यात ते कारण वेगळं आहे. तिथला इतर जो सगळा क्राईम रेट वाढवलेला आहे या सगळ्या 3 जणांच्या शासनाने, तो वेगळी कारण आहे. पण ऑलरेडी शेकडो एकर जमीन MIDC कडे IT प्रोजेक्टसाठी उपलब्ध असताना ऑल the way Pavana नदीच्या पाशी जाऊन हा चालू असलेला कृत्रिम रेतनाचा आर्टिफिशियल इन्सिमिनेशनचा पशूंच्या हा प्रकल्प हा तिकडं MIDCला जागा देण्याचा आणि फुकट जागा देण्याचं काय कारण आहे? म्हणजे इथं फुकट जागा द्यायची आणि मग पुन्हा याच प्रोजेक्टसाठी दुसरीकडे महाराष्ट्र शासनाने समृद्धीसाठी जशा जमिनी घेतल्या तशा विकत घ्यायच्या. हा कुठला आदबट्ट्याचा व्यवहार महाराष्ट्र करू पाहतोय आणि हा राधाकृष्ण विखे पाटील करू पाहतोय आणि देवेंद्र फडणवीस करू पाहतोय? हा नवीन मुळशी पॅटर्न आणणार आहेत का? म्हणजे शरद पवारांनी ज्यावेळेला हिंजेवाडीमध्ये IT projects आणली त्यावेळेला त्याच्या पाठीमागे काहीतरी दृष्टिकोन होता की याच्यामधून शेकडो कोटी रुपयाचा टर्नओव्हर या परिसरामध्ये सुरू होईल, लाखो तरुणांना इथून नोकऱ्या मिळू शकतील. आणि त्यांनी आणलेला हिंजेवाडीतला हा IT project आजही चालू आहे, जिथं खरोखर लाख कोटी रुपयाचा टर्नओव्हर होतो. आणि आता हा आदबट्ट्याचा व्यवहार, मालकीची शासनाची असलेली जमीन फुकट द्यायची MIDCला.
MIDC कशा पद्धतीने जमिनी देतं हेही माहिती आहे. आणि हे करून आणि मग तिथं त्या नदीच्या काठी नेल्यानंतर जिथं ऑलरेडी रेड लाईन आहे, येलो ब्ल्यू लाईन आहे, म्हणजे पूरप्रवण क्षेत्रामध्ये आहे, पूररेषेमध्ये ते येतात, तिथं ऑलरेडी ते दासत असल्यामुळे तिथं उद्योग जाणार नाहीत आणि तिथं उद्योग जात नाहीत. त्यामुळे आता इथं उद्योग येत नाहीयेत, जमीन जरी MIDCकडे असले तरी. त्यामुळे मग आता याला येलो झोन करून टाका आणि आता हा रहिवासी आणि सर्व्हिस सेक्टरसाठी अवेलेबल करून द्या. असं करून पुन्हा त्याच्यातून मल्टिप्लाय करून धंदा करायचा. हा महाराष्ट्राचा बाजार मांडलाय. हे कशा पद्धतीने आहे? बरं, पर्यावरणाचा काय विचार आहे? तुम्ही त्या ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनमध्ये अतिक्रमण करणार. तिथं 400-400 वर्ष जुनी झाडं आहेत त्या परिसरात. पण हे सगळं करायचं, हे आर्टिफिशियल इन्सिमिनेशन सेंटर जे चालू आहे ते बंद पाडायचं. इतके भयंकर डिटेल्स आहेत याचे. म्हणजे ही जी सगळी बैठक झाली ही 29 जूनला सह्याद्री अतिथीगृहामध्ये झाली, त्याचे मिनिट्स आहेत, त्याच्यावरची ही टिप्पणी आहे. आणि खुश म्हणजे याच्यावरती ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय गोकुळ मिशन चालू आहे, जिथं पंढरपुरी म्हशींचं उत्पादन करण्याची क्षमता वाढवण्यासाठी उच्च देशी वंशाचं जतन आणि संवर्धन केलं जातं. म्हणजे त्या पशूंच्या वीर्याचं संवर्धन केलं जातं आणि ज्यातून कृत्रिमरित्या रेतन करून ही जी पंढरपुरी म्हशींची हे आहे, रेस आहे, ही जिवंत ठेवली जाते. इथं भ्रूण प्रत्यारोपण प्रयोगशाळा आहे, इथं राष्ट्रीय गोकुळ मिशन चालू आहे, इथं बहुवार्षिक वैरण विकास प्रकल्प आहे. या सगळ्याकडे दुर्लक्ष, पूर्णपणे दुर्लक्ष. आणि ही एकूण जागा किती? 123 हेक्टर. 123 हेक्टर जागा आहे, म्हणजे 275 एकर जमीन, जिचं मूल्य 7,500 कोटीच्या आसपास होतं, ती जमीन फुकट द्यायची असा निर्णय. या नोट्स सरकारच्या, याच पशुसंवर्धन मंत्रालयाच्या, त्याच्याबद्दलच्या टिपण्या, आणि मग किती अतिरिक्त क्षेत्र राहतंय आणि किती झोनिंगमध्ये जातंय, हे सगळे झोन बघा काय आहेत. निळी पूररेषा, लाल पूररेषा, BRT corridor, निळी पूररेषा, लाल पूररेषा, अशा पद्धतीचं सर्व आहे. हे काहीही कारण नसताना तुम्ही फुकट द्यायला निघाले आणि त्याच्यातून पुन्हा तिथं उद्योग येणार नाहीतच आहेत. या पशुसंवर्धन खात्याचे एक रिटायर्ड आयुक्त होते डॉक्टर व्यंकटराव घोरपडे, त्यांनी तर लेख लिहिला वर्तमानपत्रात की पशुसंवर्धन विभागाच्या मालमत्ता खरंच जास्त दूध देतात का?
आता दूध म्हशी द्यायच्या किंवा दूध गाई द्यायच्या, पण आता जमिनी दूध देणार आहेत आणि जमिनींमधलं हे दूध पिळून काढणार आहे आताच्या 21व्या शतकातला हा नवीन राधाकृष्ण. आणि हा इतका प्रचंड मोठ्या प्रमाणावरचा भ्रष्टाचार, 7,500 कोटीची जमीन इथं काथवट्याला पुणे जिल्ह्यात मुळशी तालुक्यात, 20,000 कोटी रुपयाची जमीन कुर्ल्यामध्ये, वरळीमधली जमीन किती शे कोटी रुपयाची कल्पना नाही, किती हजार कोटीची कल्पना नाही, ती मोठी दूध डेअरी आहे. गोरेगावमधली 3 एकर जमीन तीही कित्येक हजार कोटी रुपयाची आहे. या हजारो कोटी रुपयाच्या जमिनी बेछूट पद्धतीने अशा पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास खात्याचं मंत्री असलेल्या श्रीकृष्ण आणि राधेशी ची परंपरा सांगणारं नाव आहे त्याच्याकडं राधाकृष्ण, तो हे करणार आहे. हा पुन्हा एकदा म्हणून मी परत परत सांगतोय की कुंपण शेत खातं आहे. राधाकृष्ण या नावाचाच माणूस आता या महाराष्ट्रामधलं हे दुग्धधन, हे पशुसंवर्धनाचं धन हे उद्योगपतींच्या घशात घालायला निघालाय. ही अवस्था आपल्यावरती आलेली आहे आणि हे सगळे आदेश आहेत आणि याच्या बैठकी गृहमंत्री घेतो, अधिकार नसताना घेतो. या पद्धतीने महाराष्ट्र चालावा ही अपेक्षा आपली असणार आहे. आणि अशा पद्धतीने चालू द्यायचा नसला, या जमिनी जर पुन्हा मिळवायच्या असल्या, महाराष्ट्र सरकारच्याच मालकीच्या त्या पुन्हा राहू द्यायच्या असल्या, तर या निवडणुकांमध्ये काय करायचं हे परत परत सांगण्याची वेळ आणून देऊ नका. इतके सुजाण तुम्ही नक्की आहात. भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्रपक्ष जरी आपल्याला या राज्यातल्या आणि देशातल्या नागरिकांना मूर्ख समजत असले आणि तसंच वागवतात, मूर्ख समजून वागवतात. 45 किलोमीटरच्या वेगाने म्हणे छत्रपतींचा पुतळा पडला, जिथं सुपारी पडत नाही, नारळ पडत नाही. मूर्ख समजतायत आपल्याला आणि आपल्या नागरिकांना, या मतदारांना. ते नाही, मूर्ख नाही, निर्बुद्ध नाही, हे जर सिद्ध करायचं असेल तर या 2024ला येणाऱ्या येऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये इतका दणदणीत निर्णय घ्या की लोकसभेला यांचे 9 खासदार आले, विधानसभेला 9 आमदार निवडून आले पाहिजे, सगळ्यांचे मिळून, या तिघांचे मिळून. हा निर्णय आपल्याला आत्ता यावेळेला घ्यावा लागेल. आणि त्यासाठी, आणि हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा महाराष्ट्र वाचवण्यासाठी हे आपल्याला या आपलं कर्तव्य म्हणून या निवडणुकीत करावं लागेल.